मित्रांसह सुरक्षा रक्षकाच्या मारहाणीत मृत्यू झालेल्याचा आरोप करत मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा नातेवाईकांनी घेतल्याने सिव्हिलमध्ये तणाव निर्माण झाले. अखेर सरकारवाडा पोलीस ठाण्यात संजय निकम, रोशन कडाळे, रोशन कुसाळकर, प्रतीक गायकवाड, निर्माण पवार या पाच संशयितांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. सैदप्पा वाघमारे याचा मारहाणीत मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेली माहिती आणि परशुराम वाघमारे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मंगळवारी सकाळी 5 वाजता राजीव गांधी भवन शेजारी एका सराफ दुकानाच्या समोर सैदप्पा वाघमारे हा बेशुद्ध आढळून आला. त्याला तीन मित्र घेऊन गेले होते. सकाळी सराफ दुकानाच्या समोर सुरक्षा रक्षक आणि तीन मित्रांचे वाद झाले. याबाबत सैदप्पा वाघमारे याला मारहाण केल्याने त्याचा मृत्यू झाला. सीसीटीव्हीमध्ये सैदप्पा आणि मित्र एकाला मारहाण करत असल्याचे आणि नंतर सैदप्पा पार्किंगचा पोल उखडण्याचा प्रयत्न करताना पडल्याचे सीसीटीव्हीमध्ये दिसून येते. छातीस पोटास मार लागल्याने त्याचा मृत्यू झाल्याचं निदान करण्यात आले. पोलिसांत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती. मात्र नातेवाईकांनी हाणामारी त्याचा खून झाल्याचा आरोप करत मृतदेह ताब्यात घेतला नाही. अखेर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केल्यानंतर मृतदेह ताब्यात घेतला. वरिष्ठ निरीक्षक सुरेश आव्हाड तपास करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.